नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे भालचंद्र. Marathi Jyotish कट्ट्यामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहोत दिनांक 11 June 2024 करताचा संपूर्ण राशीफळ. तत्पूर्वी आजच्या दिवसाचा जो पंचांग आहे त्या संदर्भातला विचार करू. आजचा जो दिवस आहे मंगळवारचा आहे. क्रोधिनाम संवत्सर आहे. सूर्याचं उत्तरायण चालू आहे. ग्रीष्म ऋतू आहे. ज्येष्ठ महिन्याच्या शुक्ल पक्षाची पंचमी आहे. नक्षत्र आश्लेषा आहे. योग व्याघात आहे. दिवसाचा जो कर्ण आहे तो बाल आहे आणि जो रात्रीचा कर्ण आहे तो कौलव आहे. आजच्या दिवसाचा जो गुलिक काल आहे तो सुरुवात होईल दुपारी 12:26 ते 2:08 आणि अभिजित मुहूर्त दुपारी 12:02 ते 12:50 असणार आहे. गुलिक काल आणि अभिजित मुहूर्त दिवसाचे शुभ कालावधी समजले जातात. यामध्ये कुठल्याही प्रकारचं महत्त्वपूर्ण काम किंवा निर्णय तुम्ही घेऊ शकता. याचप्रमाणे आजच्या दिवसाचा जो राहू काळ आहे तो सुरुवात होईल दुपारी 3:39 ते 5:31 आणि यमगंड काळ सकाळी 9:03 ते 10:44 असणार आहे. राहुकाळ आणि यमगंड काळ दिवसाचे अशुभ कालावधी समजले जातात. यामध्ये कुठल्याही प्रकारचं महत्त्वपूर्ण काम किंवा निर्णय घेऊ नका. याचप्रमाणे आजच्या दिवसाचा जो चंद्र आहे हा चंद्र कर्क राशीमध्ये भ्रमण करणार आहे. हा चंद्र रवी, बुध आणि शुक्राबरोबर लाभयोग करणार आहे. ही ग्रहस्थिती लक्षात घेऊन 12 राशींचं राशीफळ का असेल त्या संदर्भातली चर्चा आता आपण सुरुवात करू. सर्वात पहिली जी रास आहे ती आहे मेष रास. मेष राशीच्या चतुर्थ स्थानात चंद्राचा भ्रमण आहे. द्वितीयातल्या रवी, बुध आणि शुक्राबरोबर हा चंद्र लाभयोग करणार. अतिशय उत्तम अशा प्रकारचा असा दिवस आहे. ज्या प्रकारे तुम्हाला दिवस घालवायचा आहे त्या प्रकारे तुम्ही घालवू शकता. घरातल्या व्यक्तींबरोबर नातेसंबंध सुधारतील, काही चांगले लाभ होतील. जर तुम्ही शेअर मार्केटमध्ये ट्रेड करत असाल तर काही उत्तम लाभ आजच्या दिवशी संभवतात. याचप्रमाणे नवीन काही इन्व्हेस्टमेंट होऊ शकतील. कागदपत्री व्यवहार, कमिटमेंट, प्रॉमिसेस याकरता आजचा दिवस अतिशय उत्तम राहील. दिवस तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे वृषभ रास. वृषभ राशीच्या तृतीय स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तुमच्याच राशीत असणाऱ्या रवी, बुध आणि शुक्राबरोबर हा चंद्र लाभ योग करणार. दिवस महत्त्वपूर्ण आणि शुभफलदायी असणार आहे. आजच्या दिवसात तुम्ही बऱ्याच प्रमाणात ॲक्टिव्ह राहाल. जी कामं हाती घ्याल ते अगदी सहजपणे हातावेगळे करू शकाल. भाग्याचे साथसुद्धा उत्तम प्रकारे लाभेल. जर तुम्ही कोणाच्या रिलेशनशिपमध्ये असाल त्यांच्यावर कुठे बाहेर फिरायला जाण्याचा योग संभवतो. याचप्रमाणे जर तुम्ही शेअर मार्केटमध्ये ट्रेड करत असाल तर काही चांगले लाभसुद्धा संभवतात. आजचा जो दिवस आहे घरातल्या व्यक्तींबरोबर सुद्धा नातेसंबंध सुधारतील. महत्त्वपूर्ण कामं करण्याकरता दिवस उपयुक्त आहे. दिवस तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे.
यानंतरची जी रास आहे ती आहे मिथुन रास. मिथुन राशीच्या द्वितीय स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. व्ययातल्या रवी बुध शुक्राबरोबर हा चंद्र लाभयोग करणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण आणि शुभफलदायी असणार आहे. खास करून आर्थिक संदर्भात महत्त्वपूर्ण कामं, खर्च किंवा इन्व्हेस्टमेंट ही आजच्या दिवशी तुमची होऊ शकेल. काही तुम्हाला उत्तम लाभसुद्धा संभवतात. घरातल्या व्यक्तींबरोबर कुठे बाहेर फिरलं जाण्याचा एक संभवतो. दिवस तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे कर्क रास. कर्क राशीमध्ये चंद्राचं भ्रमण आहे. लाभातल्या रवी बुध शुक्राबरोबर हा चंद्र लाभयोग करणार आहे. आज तुमचा कॉन्फिडन्स, एनर्जी लेवल खूपच चांगल्या प्रकारचा दिसून येईल. जी कामं हाती घ्याल ती अगदी सहजपणे हातावेगळे करू शकाल. मित्रपरिवारावर भेटीगाठी होणं, त्यांच्यावर कुठे बाहेर फिरला जाण्याचा योग संभवतो. याचप्रमाणे आजच्या दिवशी तुम्हाला काही चांगले उत्तम लाभ संभवतात. उत्तम प्रकारची गुंतवणूकसुद्धा होऊ शकेल. दिवस तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे सिंह रास. सिंह राशीच्या व्ययस्थाना चंद्राचं भ्रमण आहे. दशमातल्या रवी बुध आणि शुक्राबरोबर हा चंद्र लाभयोग करणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहील. आजच्या दिवशी फिरणं वगैरे जास्त होईल. जे तुमचं कार्यक्षेत्र असेल त्या संदर्भातल्या महत्त्वपूर्ण घडामोडी आजच्या दिवशी होऊ शकतील. कार्यक्षेत्राच्या संदर्भात नवीन काही तुम्हाला तयार करायचं असेल किंवा निर्णय घ्यायचा असेल तर आजचा दिवस उत्तम राहील. कार्यक्षेत्राच्या संदर्भात नवीन संधी येतील. दिवस तुमच्यासाठी धावपळीचा, दगदगीचा राहील, मात्र शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे कन्या रास. कन्या राशीच्या लाभस्थाना चंद्राचं भ्रमण आहे. भाग्यातल्या रवी बुध शुक्राबरोबर हा चंद्र लाभयोग करणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहील. आजच्या दिवशी जी कामं हाती घ्याल ती अगदी सहजपणे पूर्ण होताना दिसतील. मित्रपरिवारावर भेटीगाठी होणं, काय उत्तम लाभ होणं असे अनुभव आजच्या दिवशी येऊ शकतील. आजच्या दिवशी काय चांगल्या इंट्युशनसुद्धा येऊ शकतील. भाग्यशाली दिवस आहे, त्याचा संपूर्णपणे लाभ घ्या. यानंतरची जी रास आहे ती आहे तूळ रास. तूळ राशीच्या दहाव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. अष्टमातल्या रवी बुध शुक्राबरोबर हा चंद्र लाभयोग करणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहील. जे तुमचं कार्यक्षेत्र असेल त्या संदर्भातल्या महत्त्वपूर्ण घटना घडामोडी आजच्या दिवशी होऊ शकतील. महत्त्वपूर्ण निर्णय तुम्ही घेऊ शकाल. काही अनपेक्षित लाभसुद्धा संभवतात. दिवस तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे.
यानंतरची जी रास आहे ती आहे वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या भाग्यस्थानात चंद्राचा भ्रमण आहे. सप्तमातल्या रवी बुध शुक्राबरोबर हा चंद्र लाभयोग करणार आहे. दिवस अतिशय महत्त्वपूर्ण आणि भाग्यशाली असणार. तुमचा मूड, कॉन्फिडन्स, एनर्जी लेवल खूपच चांगल्या प्रकारचे दिसून येईल. जी कामं तुम्हाला होत नाही ते आजच्या दिवशी जरूर हाती घ्या. भाग्याचे साथ उत्तम प्रकारे लाभेल. जर तुम्ही विवाहित असाल तर वैवाहिक जोडीदाराचे नातेसंबंध अतिशय सुमधुर अशा प्रकारे दिसून येतील. वैवाहिक जोडीदारावर कुठे बाहेर फिरलं जाण्याचा संभव आहे. जे तुमचं कार्यक्षेत्र असेल त्या संदर्भातला सुद्धा महत्त्वपूर्ण घडामोडी आजच्या दिवशी घडून येऊ शकतील. अनपेक्षित लाभ सुद्धा मिळतील. दिवस तुमच्यासाठी भाग्यशाली असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे धनुरास. धनुराशीच्या आठव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. षष्ठातल्या रवी बुध आणि शुक्राबरोबर हा चंद्र लाभयोग करणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहिला. आरोग्याकडे लक्ष देणं गरजेचं राहील. आरोग्याच्या संदर्भातले काही त्रास आजच्या दिवशी डोकं वर करू शकतील. मात्र आजच्या दिवशी तुम्हाला काही अनपेक्षित लाभ मिळू शकतील. दिवस तुमच्यासाठी संमिश्र स्वरूपाचा दिसून येईल. यानंतरची जी रास आहे ती आहे मकर रास. मकर राशीच्या सातव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. पंचमातल्या रवी बुध आणि शुक्राबरोबर हा चंद्र लाभयोग करणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहील. विवाहित असाल तर वैवाहिक जोडीदाराचे नातेसंबंध सुमधुर अशा प्रकारचे दिसून येतील. जर तुम्ही शेअर मार्केटमध्ये ट्रेड करत असाल तर काही चांगले उत्तम लाभ आजच्या दिवशी मिळू शकतील. जर तुम्ही कोणाच्या रिलेशनशिपमध्ये असाल किंवा नवीन रिलेशनशिप बनवायचे असेल तरीसुद्धा आजचा दिवस तुमच्यासाठी उपयुक्त राहील. आजच्या दिवशी थोडं फिरणं वगैरे जास्त होईल, मात्र भाग्याची साथ तुम्हाला उत्तम प्रकारे लाभेल. महत्त्वपूर्ण कामंसुद्धा आजच्या दिवशी तुम्ही हाती घेऊ शकता. दिवस तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे कुंभ रास. कुंभ राशीच्या सहाव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. चतुर्थातल्या रवी बुध शुक्राबरोबर हा चंद्र लाभयोग करणार. दिवस महत्त्वपूर्ण राहील. आजच्या दिवशी आरोग्याकडे थोडं लक्ष देणं गरजेचं राहील. आरोग्याच्या संदर्भातले काही त्रास डोकं वर करू शकतील, मात्र घरातल्या व्यक्तींबरोबरचे नातेसंबंध सुधारतील. दिवस तुमच्यासाठी संमिश्र स्वरूपाचा दिसून येईल. यानंतरची जी रास आहे ती आहे मीन रास. मीन राशीच्या पाचव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तृतीयातल्या रवी बुध शुक्राबरोबर हा चंद्र लाभयोग करणार. दिवस महत्त्वपूर्ण राहील. जर तुम्ही कोणाच्या रिलेशनशिपमध्ये असाल, दोघांमध्ये नातेसंबंध सुमधुर अशा प्रकारचे दिसून येतील. रिलेशनशिपमध्ये असणाऱ्या व्यक्तीबरोबर कुठे बाहेर फिरला जाण्याचा योग संभवतो. याचप्रमाणे जर तुम्ही शेअर मार्केटमध्ये ट्रेड करत असाल तर काही चांगले लाभ आजच्या दिवशी संभवतात. काही चांगल्या इंट्युशन सुद्धा येऊ शकतील. जर विवाहित असाल तर वैवाहिक जोडीदाराचे नातेसंबंध सुद्धा सुमधुर अशा प्रकारचे दिसून येतील. दिवस तुमच्यासाठी भाग्यशाली असाच असणार आहे. तर मित्रांनो, हे होतं दिनांक 11 June 2024 करताचं संपूर्ण राशीफळ. आपल्याला राशीफळ कसं वाटलं, आपण त्याचा अनुभव कशा प्रकारे घेतला नक्की कळवा. धन्यवाद.